ह्या वरचा होल उघडा असल्यामुळे मध्ये चिमणी पडल्यासारखा आवाज येतोय. चला तर मग चिमणीचा जीव वाचवण्याचा प्रयत्न सुरू करूयात. आपल्याकडे फक्त आणि फक्त ही एक साडी उपलब्ध आहे. या साडीच्या सहाय्याने आपण प्रयत्न सुरू केलेला आहे. आता साडी पूर्णपणे आतमध्ये सोडून देणार आहोत. आता पूर्णपणे साडी समाप्त झालेली आहे, पूर्ण आतमध्ये गेलेली आहे. आता रिवर्समध्ये खेचून घेत आहोत साडीच्या सहाय्याने. कदाचित आतमध्ये चिमणी आहे का दुसरंच काही आहे, पण आपल्याला माहीत नाही. पाणी पिण्यासाठी चिमणीच आतमध्ये गेलेली असावी, कारण जवळपास कुठेही पाणी पिण्यासाठी उपलब्ध नाही. जे काही आहे ते साडीच्या मदतीने वर येण्याचा प्रयत्न करत आहे. साडीला अडकल्यासारखे वाटत आहे, म्हणून आता साडी वर खेचून घेत आहोत. आपला प्रयत्न पहिल्यांदा फेल झालेला आहे, तरी पण दुसऱ्यांदा आपण प्रयत्न सुरू केलेला आहे आणि साडी आतमध्ये सोडत आहोत आणि आतून चिमणीचा आवाज येतच आहे. चिमणीपर्यंत साडी पोहोचली पाहिजे असा प्रयत्न आपण करत आहोत. ह्या वेळेस चिमणी साडीला पकडून घेतली आहे असा भास होत आहे आणि आता साडी वर खेचून घेत आहोत. आतमध्ये नक्की नेमकं काय आहे हे पाहण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. हा पण प्रयत्न फेल झालेला आहे, तरी दुपारचे 2 वाजत आहेत, खूप वेळ झालेला आहे, ऊन खूप वाढलेलं आहे, तरी पण ह्यामध्ये जे काय असेल वर काढूनच जीव वाचवूनच परत घरी जाणार. स्किप करू नये आणि कोणीही व्हिडिओ कट करून जाऊ नये. आता दुसरा प्रयत्न सुरू केलेला आहे. प्रयत्न केल्यावर यश मिळणारच आहे. साडीला लाकडाच्या सहाय्याने लाकडाला बांधून घेऊन अशा पद्धतीने आतमध्ये आपण आता सोडून देणार आहोत. आतमध्ये ॲडजस्ट होत नसल्यामुळे आपण याला हाताच्या सहाय्याने तोडून घेऊन ॲडजस्ट करून घेणार आहोत. तर लाकूड आतमध्ये टाकून आता वर खेचण्याचा प्रयत्न आता आपण सुरू केलेला आहे.
ह्या वेळेस लाकडाच्या आधाराने चिमणी वर येण्याचा प्रयत्न करत असावी. पहा आता, यालाच म्हणतात माळ करून उंदीर काढणे. हा उंदीर मामा खूप चतुर आणि खूप हुशार निघालेला आहे. प्रत्यक्ष चिमणीचा आवाज काढून आपला जीव वाचवून घेतलेला आहे. ते म्हणतात ना, ज्याला देव तारी त्याला कोण मारी. आपण याला सुखरूपपणे बाहेर काढून सोडून दिलेले आहे.